नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal vidhate. Kia Carens electric, Kia Carens Clavis electric भरपूर मोठं नाव झालेलं आहे. ती गाडी चालवण्यासाठी मी आलेलो आहे बँगलोर या ठिकाणी आणि आपल्याकडं पाच नंबरची गाडी आहे. गाडी तुम्ही पाहू शकता ब्लॅक कलरमध्ये आहे. बरं, आता ह्या गाडीमध्ये एकावन्न पॉईंट चार किलो वॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे तो दिला जातो. आज रेंज टेस्ट देखील करणार आहोत. सो आधी आपण आतमध्ये जाऊया आणि जे ट्रिप आहे ते रिसेट करून घेऊया. तर गाडी इथनं जे आहे ते तुम्हाला ऑन करायची आहे. असं काही तुम्हाला ओव्हरऑल लेआउट पाहायला भेटतो बरं का. थोडासा प्रीमियम फील आहे या गाडीमध्ये, थोडा नाही बऱ्यापैकी आहे. तर आता करंट ट्रिप जर पाहिलं, करंट ट्रिप तर झिरोच आहे. त्यानंतर आता जर पाहिलं चारशे सदुसष्ट किलोमीटर गाडी जाऊ शकते असं दाखवतोय. सो let see. आणि ऑडोमीटर जर पाहिला तर आठशे चोवीस किलोमीटर आपली जी रनिंग आहे ती झालेली आहे आणि बॅटरी आहे नव्याण्णव टक्के. सो चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर गाडीच्या बॅटरी पॅकबद्दल आपण थोडंसं बोलूया. तर गाडीमध्ये दोन बॅटरी पॅक देण्यात आलेले आहे, पंचेचाळीस किलो वॅट आवरचा आणि एकावन्न पॉईंट चार किलो वॅट आवरचा, जो की आज आपण चालवतोय. आणि चारशे चार किलोमीटरची जी रेंज आहे ती पंचेचाळीस किलो वॅट आवरच्या बॅटरी पॅकसोबत क्लेम करण्यात आलेली आहे. एकावन्न पॉईंट चार किलो वॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे, जो की आज आपण ही गाडी चालवतोय, तर त्याच्यामध्ये चारशे नव्वद किलोमीटरची जी रेंज आहे ती क्लेम करण्यात आलेली आहे. तर आता ऑन रोडवरती आपण पाहूया. मी ट्राय करतोय की ऐंशी टक्के ते नव्वद टक्क्यांपर्यंत गाडी जी आहे ते बॅटरी डाऊन करायची, बट रिव्ह्यू पण करायचा आहे मला आणि फ्लाईट पण थोडीशी लवकर आहे आज, त्यामुळे मी ट्राय करतोय की ॲटलिस्ट पन्नास टक्क्यांपर्यंत तरी आपण बॅटरी जी आहे ते कमी करायची, कारण की सकाळी जर पाहिलं तर नव्याण्णव टक्के बॅटरी आपल्या गाडीमध्ये होती. सो एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत करूया आणि त्याच्यामध्ये किती रेंज देते आणि मग आपण त्याला डबल करूया. तर गाडीची प्राइसिंग किती आहे, सतरा लाख नव्याण्णव हजार एक शोरूम स्टार्टिंग प्राईज आहे मिड बॅटरी पॅकची. आणि आज मी जे मॉडेल चालवतोय त्याची एक शोरूम प्राईज आहे चोवीस लाख एकोणपन्नास हजार रुपये एक शोरूम. ऑन रोडवरती जवळपास तुम्ही दीड दोन लाख रुपये एक्स्ट्रा जे आहे ते पकडून चला. आता ही गाडी भारतीय मार्केटमध्ये का महत्त्वाची आहे माहिती का, कारण की सेवन सीटर सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर ई व्हीमध्ये तुम्हाला ऑप्शनच नव्हता. त्यामुळे कियाने ते एक डोकं लावून त्यांनी थोडंसं भारतीयांसाठी जी गाडी बनवण्याचा जो प्लॅन केला तो किया कारेन्ससोबत माझ्यामते चांगला आहे, कारण की सेवन सीटरमध्ये अजून देखील भरपूर लोक आहेत ज्यांना ई व्ही घ्यायची आहे आणि ते पंधरा ते पंचवीस लाखाचं जे ब्रॅकेट आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही एखादी ई व्ही शोधत असाल तर माझ्या मते किया कारेन्स त्या सेगमेंटमध्ये बसते. पण आता ही गाडी चालण्यासाठी कशी आहे, रेंज वगैरे किती देते, तर रिव्ह्यू आणि रेंजचा व्हिडिओ देखील पहा. रिव्ह्यूचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह आहे, सो तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सो चला आता आपण व्हिडिओला सुरू करूया.
सो हाच तो पेट्रोल पंप आहे बरं का, जिथे मी किया Carens Clavisचा मायलेज टेस्टचा व्हिडिओ केलेला होता आणि आज तीच एक ते दीड महिन्यानंतर क्लाविस म्हणजे Carens Clavis जे आहे त्यांनी ई व्हीमध्ये काढलेली आणि ह्याच रूटवरती आपण आता रेंज टेस्ट देखील करतोय. बट आता रूट थोडासा वेगळा घेणार आहे, हायवे मी घेणार आहे. सो जेणेकरून टाईम पण आपल्याला थोडासा वाचवायचा आहे आणि मॅक्झिमम जे किलोमीटर आहे ते आपल्याला करता येईल. सो कर्नाटकच्या बँगलोरमध्ये आम्ही शूट करतोय बरं का आणि इथे एक व्ह्यू आम्हाला भेटला आहे. भगवान शंकराची मूर्ती तुम्ही पाहू शकता आणि इथे आपली गाडी आहे. मस्त व्ह्यू पण आहे आणि व्हिडिओ पण होऊन जाईल आपला. वीस टक्के रेंज झालेली, ऐंशी टक्के बॅटरी आहे. तर पाहूया. बाकी गाडी जर पाहिली ना, म्हणजे मी सकाळपासून गाडी चालवते बरं का, एक वेल प्रोपोर्शनल आहे, सायलेंट आहे, फील येतो बरं का गाडी चालवताना सुद्धा. आणि गाडीचे जे ओव्हरऑल डायनामिक्स वगैरे आहे ना, ओव्हरऑल जसा प्लॅटफॉर्म आहे स्टेबल वाटते गाडी. आणि अलॉय देखील तुम्ही जर पाहू शकता, Kia Carens Clavis जी आहे जी पेट्रोल डिझेलमध्ये येते त्याच्यापेक्षा वेगळे अलॉय तुम्हाला इथे पाहायला भेटतात. तर शूट करता करताय ना आमच्यासोबत जे आम्हाला ट्रॅकिंग गाडी दिली होती त्यांच्या ड्रायव्हरने सांगितलं की इथे एक टेम्पल आहे भगवान शंकरांचं, तर ते तुम्ही पहा. तर चिकंबलपूर असं लोकेशन, बँगलोरपासून एक ते दीड तास लागतो. पण भाई इथला जो व्ह्यू आहे ना नेक्स्ट लेवल आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. सो असं काय भगवान शंकरांची मला मूर्ती पाहायला भेटते आणि खूप भारी वाटतं माहिती आहे का, म्हणजे एकदम शांत ठिकाणी आपण आलेलो आहोत असं वाटतं. आणि इथला जर तुम्ही ओव्हरऑल पूर्णपणे एरिया पाहिला ना, पूर्णपणे डोंगर आहे बरं का. आणि इथेच बाजूला भगवान शंकरांची जी मूर्ती ती आपल्याला पाहायला भेटते. ॲक्च्युली आम्ही कोइंबतूरमध्ये सुद्धा एकदा व्हिजिट केली होती बरं का, बट हे आहे ना नेक्स्ट लेवल आहे भाई, खरंच मस्त आहे, भारी वाटलं इथे येऊन. मित्रांनो आता आपण हायवेवरती आलेलो आहोत आणि गाडीची रेंज टेस्ट करतोय. बघा गाडीमध्ये जी पॉवर आहे ना ती चांगली आहे बरं का, म्हणजे तुम्हाला पॉवरच्या बाबतीत कुठलाही प्रॉब्लेम जो होतो ती गाडी देणार नाही आहे. आणि जी मोटरची पॉवर आहे ती सुद्धा तशीच आहे. तर एकशे एकाहत्तर पी एस आणि दोनशे पंचावन्न न्यूटोमीटरचा जो टॉर्क ही गाडी जनरेट जे आहे ते करून देते. आणि जे लोअर बॅटरी पॅक आहे बेचाळीस किलो वॅट आवरचा, तर त्याच्यामध्ये आहे ना एकशे चौतीस पी एचची जी पॉवर आहे ती देण्यात आलेली आहे. पण मोस्टली जे लोक घेणार आहेत ना ते हेच जे टॉप मॉडेल आहे ते घेतील बरं का, कारण की याच्यामध्ये रेंज देखील तुम्हाला जास्त आहे आणि ओव्हरऑल एक प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबाने जर विचार केला तर इथे तुम्हाला एक चांगला बॅटरी पॅक आहे तो देखील या गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातो. आता रेंज कंपनीने चारशे नव्वद किलोमीटरची जी आहे ते रेंज क्लेम केलेली आहे, पण आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की एवढी तर काही रेंज आपल्याला रोडवरती मिळणार नाही. आता आमची फ्लाईट देखील लवकर आहे आणि मला रिव्ह्यू पण प्रॉपर करायचा होता, त्यामुळं आता जर पाहिलं तर किती वाजलेले आहेत, दोन वाजून अठरा मिनटं झालेले आहेत. त्यामुळे मी जी बॅटरी आहे ती पन्नास टक्क्यापर्यंत आणणार, म्हणजे सकाळी नव्याण्णव टक्क्यापासून आपण जे सुरुवात केली होती तर परत आपण एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत बॅटरी जी आहे ते घेऊन जाणार आहोत आणि then मग आपण एक कॅल्क्युलेशन करूया. सो त्याला डबल केलं की एक्झॅक्ट आपलं जे कॅल्क्युलेटर आहे ते येऊन जाईल. आता जर पाहिलं जवळपास नव्वद किलोमीटर मी गाडी चालवलेली आहे, सत्याहत्तर टक्के बॅटरी गाडीमध्ये शिल्लक आहे. तर आता मोस्टली आपण हायवेवरती चालवणार आहोत गाडी आणि मग पाहूया आपण. बाकी तर अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्ले जो गाडीमध्ये दिलेला आहे त्याला वायर देण्यात आलेली आहे. मला असं वाटत होतं की वायरलेस आहे तो देता आला असता गाडीमध्ये. Safety package six airbag standard आहे, ॲडास लेवल टूचे तुम्हाला फीचर्स भेटून जातात, प्लस ॲडास लेवलचे काही ॲडव्हान्स देखील आहेत, जसं की रिअर साईडला सुद्धा तुम्हाला जो रडार आहे तो देण्यात आलेला आहे. सो तो बऱ्यापैकी तुम्हाला गायडन्स देखील करतो, मागच्या साईडला कुठली गाडी वगैरे आली असेल तर पटकन तो beep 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 sound देखील येतो. एमर्जन्सी ब्रेकिंग असेल, लेन डिपार्चर वॉर्निंग असेल, असे सेफ्टी फीचर मिळून जातात. सिक्स एअरबॅग स्टँडर्ड आहे तुम्हाला या गाडीमध्ये. थर्ड रोमध्ये स्पेस जर पाहिला ना तर थर्ड रोमध्ये चांगला स्पेस आहे बरं का. म्हणजे ओव्हरऑल ह्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर इलेक्ट्रिकमध्ये अशी मल्टीपर्पज व्हेकल जी सेवन सीटरमध्ये आपण ज्याला म्हणतो एम पी व्ही, तर ती नव्हतीच. त्यामुळे कियाने तो एक जो गॅप आहे ना तो भरून काढलेला आहे. सोबतच ज्या रो आहे म्हणजे सेकंड रो असेल, थर्ड रो असेल, हे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. थर्ड रोमध्ये तुम्ही जो रिक्लाइन अँगल आहे तो ॲडजस्ट करू शकता. सेकंड रोमध्ये तुम्ही पूर्ण सीट स्लाइड देखील करू शकता. सो हे एक त्याच्यामध्ये चांगलं जे आहे ते देण्यात आलेलं आहे. फिट अँड फिनिश लेवल कियाच्या ऑलरेडी प्रूव्हन आहे, त्यामुळे there is no complaint about fit and finish level, कुठलाही विषय नाही, चांगल्या पद्धतीने इथे देण्यात आलेले आहेत. ग्लास एरिया तुम्हाला चांगला भेटतो, इलेक्ट्रॉनिक I R M देण्यात आलेलं आहे. याला कसं विसरू आपण, <laughs> पॅनारॉमिक सनरूफ आहे गाडीमध्ये. येस, पॅनारॉमिक सनरूफ तुम्हाला टॉप मॉडेलमध्ये ही गाडी जी आहे ते ऑफर करते. आता गाडीची प्राइसिंग चोवीस लाख एकोणपन्नास हजार रुपये एक शोरूम ही या गाडीची जर पाहिली तर प्राइसिंग आहे. आता तुम्ही म्हणणार की सर आता एवढे साडे चोवीस लाख रुपये घालवायचे, गाडीची रेंज पण तीनशे साडेतीनशे च्या दरम्यान आम्हाला देऊ शकते किंवा चारशे देखील देऊ शकते. आता आपण रेंज टेस्टच करतोय, पण तो जर विषय आपण बाजूला ठेवला ना की प्राइसिंग आणि रेंज, बट ज्यांचं रनिंग हे डेली किंवा दोन दिवसामध्ये दोनशे ते चारशे किलोमीटर आहे आणि एकच रूट आहे. एक फ्यूल इफिशियंट गाडी पाहिजे आणि एक पाच सहा लोकांना घेऊन जायचं आहे कंटिन्युअसली, तर त्यांच्यासाठी ही गाडी चांगला ऑप्शन आहे बरं का. आणि जे ह्या दृष्टीनं विचार करून एक ई व्ही गाडी घेत आहे, जसं की आता रेग्युलर तर ठीक आहे, तीन चार व्यक्तीच ट्रॅव्हल करणार आहे, बट कधी कधी फॅमिलीसोबत बाहेर जायचं आहे आणि एक ई व्ही घ्यायची आहे, वेल प्लॅन करून जर तुम्ही ट्रिप जरी अरेंज केली तर ते देखील तुम्ही इथे या गाडीमध्ये करू शकता. प्लस कियाने जे आहे ते भरपूर चार्जिंग जे नेटवर्क आहेत, जे चार्ज कंपनी आहे त्यांच्यासोबत देखील टायअप केलेले आहे. सो तिथे देखील तुम्हाला चार्जिंगचा तुम्ही प्लॅन करू शकता कियाच्या ॲपमध्ये की आम्हाला इकडे इकडे ह्या डेस्टिनेशनला जायचं आहे, सो त्या रूटवरती किती चार्जर आहे हे देखील तुम्ही पाहू शकता. सो असं काय ह्या गाडीमध्ये जे आहे ते तुम्हाला जे फीचर्स आहेत ते ऑफर करते. तर आता जस्ट पन्नास टक्के जी बॅटरी आहे ती आलेली आहे पन्नास टक्क्यावरती. आता एकावन्न टक्के झाले, ॲक्च्युली स्पीड कमी झाल्यामुळं, बट पन्नास टक्के झाली होती. आता एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत आपण बॅटरी जे आहे ते ड्रेन करूया, म्हणजे अजून एक टक्का मला करायची आणि then मग पाहूया आपल्याला किती रेंज भेटली. ओके, तर मित्रांनो बॅटरी पर्सेंटेज तुम्ही एकदा पाहून घ्या, एकोणपन्नास टक्के आता बॅटरी आहे आणि किलोमीटर झालेले आपले ऑडोमीटरवरती एक हजार पंधरा. तर आता आपण एक्झॅक्ट पाहूया आपली गाडी किती किलोमीटर चाललेली आहे. ओके, एकशे नव्वद पॉईंट नऊ म्हणजे एकशे एक्क्याण्णव किलोमीटर जे आहे ते आता एकोणपन्नास टक्क्यांमध्ये म्हणजेच पन्नास टक्क्यांमध्ये आपली गाडी रन झालेली आहे. तर मित्रांनो रेंज टेस्ट तुम्ही आज किया कारेन्सची पाहिली इलेक्ट्रिकमध्ये, किया Carens Clavisची. आता आम्ही ज्यावेळेस गाडी चालवत होतो ना तर गाडीमध्ये दोनच व्यक्ती होतो, त्यामुळे ज्यावेळेस सात लोक गाडीमध्ये बसतील त्यावेळेस देखील आपण एक्झॅक्ट जी मायलेज टेस्टचा व्हिडिओ म्हणजे ज्या पर्पजसाठी ही गाडी आहे तर त्याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करूया. बाकी एकावन्न पॉईंट चार किलो वॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे त्याच्यामध्ये माझ्या मते एकशे एक्क्याण्णव किलोमीटरची आपल्याला जी रेंज दिलेली आहे दोन व्यक्तींसोबत गाडी माझ्या मते नक्कीच चांगली आहे. सो तुम्ही एक असं धरून चालू शकता की तीनशे ऐंशी किलोमीटर जे आहेत ही गाडी रेंज देऊ शकते. आता इन केस सात व्यक्ती गाडीमध्ये बसल्या आणि तुम्ही कुठेतरी ट्रिपला चाललेला आहात तर माझ्या मते तीनशे तीस ते तीनशे पन्नास किलोमीटर जे आहे ते ही गाडी रेंज देऊ शकते. हे माझं ओपिनियन आहे. बट एक्झॅक्ट ज्यावेळेस आपल्याकडे लॉंग टर्मसाठी गाडी येईल त्यावेळेस मी सात लोकांसोबत जी रेंज टेस्टचा व्हिडिओ हा नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. बाकी हे काय होतं, आजच्या रेंज टेस्टमध्ये गाडी पन्नास टक्केच मी चालवलेली आहे बॅटरी ड्रेन होईपर्यंत, कारण की रिव्ह्यू पण करायचा असतो, टाईम लिमिट पण असतं. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. बाकी भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.